बांगलादेश निषेध नवीनत अद्यतने मृत्यूंचा आकडा बांगलादेशात सुरू असलेल्या निदर्शनांमुळे मृतांची संख्या किमान तीनशे वर पोहोचली आहे एकट्या रविवारी अठ्याण्णव लोक मारले गेले विद्यार्थ्यांची निदर्शने बांगलादेश उच्च न्यायालयाने स्वातंत्र्य सैनिकांच्या वंशजांसाठी सरकारी नोक्यांमध्ये तीस टक्के कोटा पुनर्स्थापित करण्याच्या बाजूने निर्णय दिल्यानंतर गेल्या महिन्यात निदर्शने सुरू झाली सरकारचा प्रतिसाद सरकारने इंटरनेट कनेक्टिव्हिटी तोडली आहे आणि परिस्थिती नियंत्रित करण्यासाठी कर्फ्यू लागू केला आहे असे असूनही विद्यार्थ्यांनी अनेक मंत्र्यांना हटवण्याची आणि पंतप्रधान शेख हसीना यांनी जाहीर माफी मागावी अशी मागणी करत आंदोलन सुरूच आहे आर्थिक प्रभाव निषेधांमुळे अर्थव्यवस्थेवर लक्षणीय परिणाम झाला आहे कर्फ्यू आणि इंटरनेट ब्लॅकआउटमुळे दहा डॉलर अब्जचा फटका बसला आहे आंतरराष्ट्रीय प्रतिसाद संयुक्त राष्ट्रांचे मानवाधिकार प्रमुख बोलकर तुर्क यांनी सरकारला धक्कादायक हिंसाचार थांबविण्याचे आणि शांततापूर्ण निषेधाचा आदर करण्याचे आवाहन केले आहे भारताने आपल्या नागरिकांना पुढील सूचना मिळेपर्यंत बांगलादेशला जाण्याचा सल्ला दिला आहे ताज्या घडामोडी परिस्थिति आणण्यासाठी सरकार ने पांच सात ऑगस्ट पर्यंत तीन दिवस सर्वसाधारण सुट्टी जाहिर के लिया है मोबाइल इंटरनेट सेवा निलंबित आली असून ढाका संचारबंदी लागू आहे भेदभाव विरोधी विद्यार्थी चळवळीने ने लांग मार्च से ढाका सोमवार आहे जे सुरुवातीला नियोजितपेक्षा एक दिवस आधी आहे